Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहे शिवपुराणातील 19 अवतारांपैकी राहिलेले 4 अवतार, ते म्हणजे 16वा अवतार किरात अवतार. किरात अवतारात भगवान शंकरांनी पांडुपुत्र अर्जुनाची शौर्याची परीक्षा घेतली. महाभारतानुसार कौरवांनी कपटाने पांडवांचे राज्य बळकावले आणि पांडवांना वनवासात जावे लागले. वनवासाच्या काळात अर्जुन भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी तपश्चर्या करत असताना दुर्योधनाने पाठवलेल्या मूढ नावाचा राक्षस अर्जुनाला मारण्यासाठी डुक्कराच्या रूपात तेथे आला. अर्जुनाने आपल्या बाणाने डुकरावर हल्ला केला. त्याचवेळी भगवान शंकरानेही किरातचे वेश घेऊन त्याच डुकरावर बाण सोडला. शिवाच्या भ्रमामुळे अर्जुन त्याला ओळखू शकला नाही आणि आपल्या बाणाने वराह मारला गेला असे म्हणू लागला. यावरून दोघांमध्ये वाद झाला. अर्जुनाने किरात वेशभूषा करून शिवाशी युद्ध केले. अर्जुनाचे शौर्य पाहून भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्याच्या खऱ्या रूपात आले आणि अर्जुनाला कौरवांवर विजय मिळवून दिला. 17वा अवतार म्हणजे सुंतांतरका अवतार. पार्वतीचे वडील हिमालय यांच्याकडे आपल्या कन्येचा हात मागण्यासाठी शिवाने सुंतनकर्ताचा वेश धारण केला. हातात डमरू घेऊन शिव नटाच्या रूपात हिमाचलाच्या घरी पोहोचले आणि नाचू लागले. नटराज शिवाने इतके सुंदर आणि सुंदर नृत्य केले की सर्वजण प्रसन्न झाले. हिमाचलने नटराजला भिक्षा मागितली तेव्हा नटराज शिवाने पार्वतीला भिक्षा मागितली. यावर हिमाचल राजा खूप संतापले. काही वेळाने नटराज शिवाची वेशभूषा करून पार्वतीला आपले रूप दाखवून निघून गेले. त्याच्या निघताना मैना आणि हिमाचलला देवी ज्ञान मिळाले आणि ते पार्वतीला देण्याचा निर्णय घेतला. 18वा अवतार म्हणजे ब्रह्मचारी अवतार. दक्षाच्या यज्ञात प्राणाची आहुती देऊन हिमालयात सतीचे जन्म झाला तेव्हा तिने शिवाला पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. पार्वतीची परीक्षा घेण्यासाठी शिव ब्रह्मचारीच्या वेशात आले आणि तिच्या जवळ आले. ब्रह्मचारिणी पाहून पार्वतीने त्यांची विधिवत पूजा केली. जेव्हा ब्रह्मचारीने पार्वतीला तिच्या तपश्चर्याचे हेतू विचारले तेव्हा तिने शिवाची निंदा करण्यास सुरुवात केली आणि त्याला स्मशान निवासी आणि कापालिक देखील म्हटले. हे ऐकून पार्वतीला खूप राग आला. पार्वतीची भक्ती आणि प्रेम पाहून शिवाने तिला आपले खरे रूप दाखवले. हे पाहून पार्वतीला खूप आनंद झाला. 19वा अवतार म्हणजेच यक्ष अवतार. देवांच्या अन्याय आणि खोटा अभिमान दूर करण्यासाठी शिवाने यक्ष अवतार धारण केला होता. धार्मिक ग्रंथानुसार जेव्हा देव आणि असुरांचे समुद्र मंथना दरम्यान भयानक विष बाहेर पडले तेव्हा भगवान शंकरांनी ते विष घेतले आणि आपल्या आतड्यात बंद केले.
यानंतर अमृत कलश बाहेर आला. अमृत प्यायल्याने सर्व देव अमर झाले, पण आपण सर्वात शक्तिशाली असल्याचा अभिमानही त्यांना वाटू लागला. देवांचा हा अभिमान मोडण्यासाठी शिवाने यक्षाचे रूप धारण केले आणि देवासमोर एक पेंढा ठेवला आणि त्यांना तो तोडण्यास सांगितला. सर्व शक्ती लावूनही देवतांना पेंढा कापू शकला नाही. तेव्हा आकाशातून वाणी आली की हा यक्ष सर्व अभिमानाचा नाश करणारा भगवान शंकर आहे. सर्व देवतांनी भगवान शंकराची स्तुती केली आणि त्यांच्या अपराधाबद्दल क्षमाही मागितली. असे होते भगवान शंकराचे शिवपुराणातील 19 अवतार. Shree swami samarth.